या आठवड्यात राजगडला जायची माझी ही तिसरी वेळ होती, पण सुवेळा माचीवरचा आजचा हा सकाळचा नजारा आयुष्यात कधीही न विसरणारा होता. व्यंकूने राजगडला जायचं का म्हटल्यावर सुरुवातीला नकार देणारा मी या एकाच आठवड्यात तिसऱ्यांदा राजगडला निघालो होतो. पुण्याच्या ट्रॅफिकमधून 5 वाजता निघालेलो आम्ही नसरापूर मार्गे 7 वाजता राजगडाच्या पायथ्याला पोहोचलो. वातावरण स्वच्छ असल्यामुळे राजगडाचा नजारा अतिशय सुंदर दिसत होता. पायथ्याला जेवण होईपर्यंत राजगड काळोखामध्ये गायब झाला होता. चंद्र उगवण्याची वाट न बघता आम्ही अंधारामध्येच राजगड चढायला सुरुवात केली. जसा चंद्रोदय झाला तसा आम्ही राजगडाच्या पाली दरवाजात जाऊन पोहोचलो. आजचा मुक्काम राजगडाच्या सदरेवर करायचा होता, त्यामुळे पाली दरवाजात वेळ न घालवता आम्ही डायरेक्ट सदरेवर जाऊन पोहोचलो. पण सदरेवर पोहोचलो तर सदरेवरती गाण्यांचा कार्यक्रम चालू होता. कार्यक्रमामध्ये बराच वेळ एन्जॉय केला आणि कार्यक्रम झाल्यावर सोबत आणलेल्या दुधाची गरमागरम कॉफी तयार केली, ती पिलो आणि टेंट लावून झोपी गेलो. पण थंडीमुळे रात्रभर झोप लागली नाही, तो विषय वेगळाच.